राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते आज येवला शहरातील सत्याहत्तर लाखांच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले. यामध्ये रस्ता काँक्रिटीकरण, व्यायामशाळा, सभामंडप यासह विकास कामांचे समावेश आहे. ही सर्व विकास कामे नियोजित वेळेत पूर्ण करण्यात यावेत, अशा सूचना मंत्री श्री भुजबळ यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी येवला नगरपालिकेचे मुख्य अधिकारी तुषार आहेर, शहर अभियंता राजेंद्र सुतावणे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता एच बी चव्हाण यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. येवला शहरातील बदलापूर रोड भागातील बदलापूर रोड ते साईबाबा मंदिर पाठीमागील बाजू पावतो रस्ता काँक्रिटीकरण व भूमिगत गटार करणे कामाचे भूमिपूजन रुपये पंचवीस लक्ष. येवला शहरातील पारेगाव रोडवरील सन एकशे सहा ऑब्लिक अकरा दत्त मंदिर जवळ सभामंडप बांधणे कामाचे भूमिपूजन रुपये वीस लक्ष. येवला शहरातील पारेगाव रोड येथे दत्त मंदिराजवळ व्यायामशाळेचे बांधकाम करणे कामाचे भूमिपूजन रुपये दहा लक्ष. येवला शहरातील विशाल परदेशी यांच्या घरासमोरील रस्ता काँक्रिटीकरण करणे रुपये बावीस लक्ष.